सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पनवेल बार तोडफोड प्रकरण, मनसे प्रवक्ते योगेश चिले यांच्यासह कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात, कोर्टात हजर. पनवेलमधील डान्स बारवर मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेल्या तोडफोड प्रकरणात मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांच्यासह 15 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. आज सकाळी पनवेल तालुका पोलिसांनी ही कारवाई करत संबंधितांना अटकेत घेतलं व त्यानंतर पनवेल न्यायालयात हजर केले.
डान्स बारमध्ये सुरू असलेल्या कथित गैरप्रकाराच्या निषेधार्थ मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी डान्स बार संदर्भात कडक भूमिका मांडली होती. त्यानंतर राज्यभरात मनसे कार्यकर्त्यांकडून कारवाईची मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर पनवेलमधील एका बारमध्ये तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी योगेश चिले याच्यासह एकूण 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, दंगल घडवणे, गैरकायदेशीर जमावबंदी यासारख्या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेमुळे पनवेल परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.